हॅलो.
आजी इकडे बघा, आजी, आजी एक मिनिट, आजी इकडे बघा.
त्यांनी सुद्धा बुके आणलेला आहे. त्यांना सूचना आहे की आपण या ठिकाणी बुके देऊन भिक्खू संघाचं स्वागत करायचं आहे. साधु, साधु, साधु.
साधु, साधु.
इकडे बघा समोर.
या आमच्या कार्यक्रमाचे काही विशेष, माझा तर दानाचाच कार्यक्रम राहतो, पण आमच्या थ्रू आलेलं जे काही आहे तर ते सुद्धा कमीत कमी पैशामध्ये ते घेतात. एक मिनिट दाने सर थांबा. त्रिरत्नपुरी
जो धम्मानंद बोधी यांचा 10वा वर्षावास प्रोग्राम इथं ह्या आयोजित केलेला आहे.
संजय नगरचा महिला
त्या वर्षावासाच्या प्रोग्रामनिमित्त
एका एका ग्रुप
मोठ्या प्रमाणामध्ये महिला इथं जमलेल्या आहेत. त्यामध्ये आपण सुद्धा आलात. महिलांनी हा प्रोग्राम सुशोभित केलेला आहे. बऱ्याच वर्षापासून आम्ही या बुद्धविहारामध्ये येतो. बुद्धविहारामध्ये जेव्हा एक टिनाचं शेड होतं, तेव्हापासून मी या बुद्धविहारामध्ये येत होतो आणि त्याच्यानंतर या बुद्धविहारामध्ये प्रवचन पण झालेले आहे. तर आज हे बुद्धविहार पाहतो आपण.
हा कार्यक्रम मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे स्वागताचा आणि दानाचा आहे आणि ते या ठिकाणी
विहार आहे. लोकांच्या सहभागातून हे बुद्धविहार
आपण सर्वांनी साधुवाद द्या.
निर्मिती झालेली आहे. त्यानिमित्त आज जो वर्षावासाचा प्रोग्राम दरवर्षी
यानंतर हनुमाननगरमधून आलेले
यावर्षी सुद्धा वर्षावासाचा प्रोग्राम झालेला आहे. त्या वर्षावासाच्या प्रोग्राममध्ये इथं सिनियर बोधीपालजी इथं आहेत, धम्मानंदजी आहेत,
त्यांच्यासोबत जे उपासक असतील, उपासिका असतील, त्यांच्या परिवारातील सदस्य असतील, त्यांनाही सूचना आहे की आपण
इथं सहभागी आहेत. त्या प्रोग्रामला शोभावंत करण्यासाठी इथं बऱ्याचशा महिला मंडळ ह्या कॉलनीमध्ये, इतर कॉलनीमधले सुद्धा लोक इथं जमा झालेले आहेत. आज जो 10वा धम्मानंद यांचा प्रोग्राम होत आहे, तो प्रोग्राम उत्कृष्टपणे पार पडलेला आहे इथल्या सर्व लोकांनी. आणि असेच प्रोग्राम प्रत्येक कॉलनी कॉलनीमध्ये व्हावे ही अपेक्षा लोक आणि आम्ही सुद्धा बौद्ध उपासक हे अपेक्षा करतो. आणि प्रत्येक कॉलनीमध्ये जर असे वर्षावासाचे प्रोग्राम झाले तर बौद्ध धम्म हा पुढे नेण्याचं काम हे सर्वांचंच आहे. त्यामध्ये सर्व महिलांचा, पुरुषांचा सहभाग असावा अशी मी सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय भारत.
आणि
सर, एक प्रश्न असा होता की शहरामध्ये अद्ययावत बुद्धविहार उभे राहतात, परंतु ते रविवारशिवाय इतर दिवशी उघडले जात नाही. तर याच्यामध्ये म्हणजे दोष कोणाचा? याच्यात उपासक उपासिकांचा दोष का भंतेजीचा दोष? कारण रविवारशिवाय उघडले जात नाही.
या ठिकाणी आलेले आहेत.
त्यांना सूचना आहे की आपण या ठिकाणी
विहार, सगळे विहार उघडे असतात. आता जिथं भंते दिसतात तिथं महिला म्हणजे त्यांचा टायमिंग असतो, त्या टाइमला दररोज उघडतात, 4 ते 6 पर्यंत जवळपास. आमच्याकडे
काही अपवाद असे ते उघडत
काही अपवाद आहेत ते नसेल उघडत म्हणा, पण बाकी ठिकाणी बहुतेक उघडेच असतात. जिथं म्हणजे तिथं 24 तास उघडेच राहतात, म्हणजे संध्याकाळपर्यंत उघडेच असतात, 9-10 वाजेपर्यंत.
सर,
पण जो क्वेश्चन केलेला आहे त्या क्वेश्चनचं उत्तर मी देतो की काही ठिकाणी बुद्ध विहारामध्ये लोकांमध्ये मतभेद आहेत. मतभेद याच्यासाठी आहे की धम्म हा मतभेद सांगत नाही. तथागत गौतम बुद्धाने मतभेद करा म्हणून असं सांगितलं, परंतु स्वार्थामुळे एकमेकाचा इगो हा हर्ट होत असल्यामुळे लोक बुद्ध विहारामध्ये चांगल्या प्रमाणे येणं ही काळाची गरज झालेली आहे. आणि बाबासाहेबांनी म्हणाले होते की प्रत्येकाने संडेला बुद्धविहारामध्ये जावं, परंतु असं नाही. जर धम्म हा तुम्हाला पुढे नेण्याचं जर तुम्ही ठरवत असाल तर प्रत्येकाने सकाळी बुद्धविहारामध्ये जाणं काय वाईट आहे? काहीच वाईट नाही. आणि अशा प्रकारे जर प्रत्येकाने जर सकाळी 8 ते 10 किंवा 1 तास 15 मिनिटं जरी बुद्धविहारामध्ये आलं तर मला वाटते धम्माचा प्रसार आणि प्रसार होण्यासाठी टाईम लागणार नाही. आणि बाबासाहेबांचे जे स्वप्न होतं की भारत हा बौद्धमय करल, तर भारत बौद्धमय होण्यासाठी टाईम लागणार नाही असे मला आशा आहे.
या निमित्ताने बौद्ध उपासक उपासिकांना काय आवाहन करणार?
मी बौद्ध उपासकांना हेच आवाहन करल की तुम्ही हजारो वर्षापासून तुम्ही हिंदू धर्माच्या गुलामीमध्ये होता आणि बाबासाहेबांनी 1956ला धर्म दिला, धम्म दिल्यानंतर आज जी तुमची प्रगती झालेली आहे हे केवळ तथागताच्या धम्मामुळे झालेली आहे, न तर केवळ इतर धर्मियाच्या कार्यामुळे किंवा 33 कोटी देवाच्या कृपेने तुमची प्रगती झालेली आहे. प्रगती झालेली आहे केवळ बाबासाहेबांनी आम्हाला धम्म.
सर, भारत बौद्धमय होण्यासाठी असे काही प्रयत्न होत आहेत का?
भारत बौद्धमय, आता कालचं एक्झाम्पल सांगायचं झालं की नांदेडला 10 मातंग लोकांनी धर्मांतर केलं, यूपीला 50,000 लोकांनी मागच्या महिन्यामध्ये धर्मांतर केलं, बिहारमध्ये 50,000 लोकांनी धर्मांतर केलं. ही धर्मांतराची लाट ही सारखी वाढत आहे आणि त्याला कारण काय आहे की हिंदू धर्म हा ह्या लोकांना समानतेनं वागत नाही. हिंदू धर्मामध्ये जी असमानता आहे, हिंदू धर्मामध्ये जो जातीभेद आहे, हिंदू धर्मामध्ये ज्या पिळवणूक जे होत आहे त्या पिळवणुकीमुळे लोक कंटाळलेलं आहे हिंदू धर्माला. त्याच्यामुळे हिंदू धर्म सोडून लोक बौद्ध धर्म हा अपनायत आहेत आणि हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्माचा स्वीकार करत आहे. आणि हे जर असं अन्याय अत्याचार होत राहिले या लोकांवर तर मला वाटते येणारा जो काळ आहे, परवा एक हिंदू महंत म्हणाला की 100 ते 1.5 वर्षामध्ये, 1.5 वर्ष पुढच्या ते हिंदू धर्म हा संपुष्टात येईल, हिंदूंनी हे सुधारलं पाहिजे, कारण हिंदूचे हिंदूचे दुश्मन आहे, असं ते महंत म्हणाले होते. आणि असं जर असेल तर आपल्या लोकांनी बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार करणे ही काळाची गरज आहे. आणि असाच जर प्रचार होत राहिला आणि असेच जर वर्षावासाच्या प्रोग्राम, धम्म परिषदा होत राहिला तर मला वाटते भारत बौद्धमय होण्यासाठी टाईम
यानंतर आयुष्यमती सुभद्राबाई.